राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी ज्योती खेडकर, श्रीगोंदा शहर बारामतीसारखे करणार - ज्योती खेडकर. श्रीगोंदा नगर परिषदेचे पडघम वाजल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारांची चाचपणी सुरू केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने श्रीगोंदा येथे पत्रकार परिषद घेऊन सौ ज्योती खेडकर यांची उमेदवारी जाहीर करून उमेदवारीबाबत चालू असलेल्या चर्चेला पूर्णविराम दिला. यावेळी घनश्याम शेलार यांनी बोलताना सांगितले की श्रीगोंदा शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सौ ज्योती खेडकर यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिल्याने सर्वच नेत्यांनी त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले. तसेच नगराध्यक्षसह सर्व 22 नगरसेवक चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास शेलार यांनी व्यक्त केला. तर आदरणीय अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सर्वच प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांच्या सहमताने ज्योतिताई खेडकर यांची उमेदवारी फायनल झाली. सक्षम नगरसेवक उभे करून त्यांना निवडून आणणार असून आगामी सर्व निवडणुका आम्ही सर्व नेते एकत्रितपणे लढणार असल्याचे मत माजी आमदार राहुल जगताप यांनी व्यक्त केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार ज्योती खेडकर यांनी बोलताना सांगितले की श्रीगोंदा शहर बारामतीसारखे करणार आहे. माझ्यासह 22 नगरसेवक चांगल्या मताधिक्याने निवडून आणणार असून माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पाडणार आहे. या पत्रकार परिषदेला ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार, माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, राज्य बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नहाटा, सुधीर खेडकर यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ ज्योती सुधीर खेडकर. होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला सर्व नेत्यांनी, त्यामध्ये आदरणीय घनश्यामांना, राहुलदादा, राजूदादा, बाळासाहेबजी नाटा, अण्णासाहेब शेलार यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला अध्यक्षपदाची उमेदवारी घोषित केली. प्रथमतः मी त्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. आदरणीय अजितदादा असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी श्रीगोंदा नगर परिषदेची ही लढाई लढू इच्छिते. मी अध्यक्षपदाची उमेदवारी करत असताना अध्यक्षपदाचं नेतृत्व करण्याची संधी मला या नेत्यांनी दिली. हे करत असताना जे 22 उमेदवार माझे आहेत नगरसेवक पदासाठी इच्छुक असणारे, ज्यांना हे सर्व नेते नगरसेवक पदाची उमेदवारी घोषित करतील, मी जाहीरपणे सांगू इच्छिते की फक्त मीच नव्हे तर माझे 22च्या 22 नगरसेवक जास्तीत जास्त संख्येने निवडून येण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. श्रीगोंदा शहराबाबतीत जर बोलायचं झालं तर जास्त काही मला बोलायची गरजच नाही, कारण सर्वांनी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी श्रीगोंदा शहराची झालेली दुरावस्था पाहिलेलीच आहे. श्रीगोंदा शहराचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय असणार आहे. श्रीगोंदा शहराला बारामती शहर बनवायचं आहे. ज्यावेळी अजितदादा श्रीगोंदा शहरात येतील त्यावेळेस निश्चितच मी बारामतीमध्ये आलो की काय हा भास त्यांना मी करून देणार आहे. आणि हे करत असताना मला सर्व नेत्यांनी ज्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आहे, जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन मी हे सर्व काम करणार आहे. त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. निवडून आल्यानंतर श्रीगोंदा शहराच्या सुरुवातीलाच जे काही रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, जी काही पाण्याची दुरावस्था आहे, जे पाणी आपल्याला पिण्यासाठी येत आहे ते काय माध्यमाचं आहे सगळ्यांना माहीत आहे. पाणी असतील, लाईट असेल, सगळ्यात महत्त्वाचं असेल तो सरकारी दवाखाना, जिथे माझ्या गोरगरीब माता भगिनींना, माझ्या वडीलधारी लोकांना खरोखर ही न परवडणारी जे काही हॉस्पिटल आहेत त्यामुळे त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये जावं लागतं, परंतु तिथे गैरसोय आहे. शेजारूनच जाताना सर्वजण ज्ञात होतात की हे सरकारी हॉस्पिटल आहे, कारण तिथलची जी काही दुर्गंधी आहे ती सांगून देते की इथे काय चाललेलं आहे आणि तिथे कुठल्याही व्यवस्थित सुविधा नाहीयेत. आणि त्यामुळे नगरसारख्या शहरामध्ये, बारामतीसारख्या शहरामध्ये, पुण्यामध्ये आपल्या गरिबांना जावं लागतं आणि ते थांबवण्याचं काम मी निश्चितपणे करणार आहे. असे अनेक कामं आहेत की जे मला माझ्या या कार्यकाळामध्ये मार्गी लावायचे आहेत. हे करत असताना मला सर्व माझ्या मतदारांची साथ नक्कीच लाभणार आहे आणि येणारी निवडणूक ही माझी नसून सर्व जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. त्यामुळे विजयाचा गुलाल निश्चितच मला आणि माझ्या 22 उमेदवारांना, माझ्या सर्व नेत्यांना मिळणार आहे, हे मी इथे जाहीरपणे सांगू इच्छिते. जी निवडणूक आता होणार आहे त्या निवडणुकीमध्ये मी निश्चितच बहुमताने विजयी होणार आहे माझ्या 22 उमेदवारांना घेऊन. आणि यासाठी मला तुम्हा सर्वांची, सर्व मतदारांची, माझ्या माता भगिनींची गरज आहे. मी तुमची एक मुलगी म्हणून, एक मैत्रीण म्हणून, एक बहीण म्हणून मी आपणाला जाहीरपणे मदत मागत आहे. आपण निश्चितच मला साथ द्याल अशी मी इथे इच्छा व्यक्त करते. थांबते. रामकृष्ण हरी.
फॉर्म आपण कधी भरणार त्यासाठी?
फॉर्मचं सर्व आमचे नेते जो डिसिजन देतील त्यावरतीच निर्णय राहील.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या व्हिजनप्रमाणे या शहराचा विकास होण्यासाठी आणि ही निवडणूक पूर्ण ताकदीनं जिंकण्यासाठी या ठिकाणी आताच सर्व नेत्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे आणि एक शहराला विकासाची दिशा योग्य पद्धतीने देणारे उमेदवार म्हणून ज्योतिताई सुधीर खेडकर यांची उमेदवारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निश्चित केलेली आहे. मला विश्वास आहे की आम्ही सगळे नेते एकत्रपणानं प्रयत्न करून ज्योतिताई आणि खालचे 22 नगरसेवक आहेत हे जिंकण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करू आणि या शहरातली जनता निश्चितपणानं या उमेदवारीचा स्वीकार करत नगराध्यक्षपद तर निश्चितपणानं निवडून देईल जनता, याच्याबद्दल आमच्या मनात एक किंचितही शंका नाही. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी देखील फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हावरती असणाऱ्या उमेदवारांची होईल हा विश्वास देखील मला निश्चितपणानं आहे. कारण शहरातला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची क्षमता ही फक्त आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि म्हणून लोक आमच्या उमेदवाराचा स्वीकार करून आम्हाला अखंड बहुमत देऊन नगराध्यक्ष निवडून देतील हा विश्वास मला या ठिकाणी निश्चितपणे आहे. 70% लोक त्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला चेहरा, विकासाचे प्रश्न सोडवणूक करण्याची क्षमता असणारं पॅनल आणि क्षमता असणारी पार्टी हवी आहे आणि ती पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ते नेतृत्व या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराचा विकास होईल ही खात्री या शहरातल्या नागरिकांना आहे आणि म्हणून निश्चितपणानं आमचं पूर्ण पॅनल या निवडणुकीत निवडून येईल आणि विकासाचं स्वप्न जे जनतेच्या मनातलं ते स्वप्न आम्ही सगळे मिळून साकार करू.
राष्ट्रवादी आणि शिवसेना ही कुठेतरी युती होणार होती, चर्चा सुरू होती, मनोहर पोटे इच्छुक होते.
आता ही चर्चा बाहेर होती, आमच्यात नव्हती. ही चर्चा सगळी बाहेर चाललेली होती. आम्ही मुळातच आदरणीय अजितदादांचा 29 ऑगस्टला आम्ही श्रीगोंद्यात मेळावा घेतला सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांच्या पटांगणामध्ये आणि त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणानं आम्ही जर सगळेच नेते तालुक्यातले बोलताना आम्ही सगळ्या तालुक्यातल्या निवडणुका हे स्वबळावर करणार आहोत हे सांगितलेलं होतं, तर मग स्वबळावर निवडणुका सांगितल्यानंतर पुढे युतीचा प्रश्न परत येतच नाही.
मनोहर पोटेंना कुठेतरी आपल्यात घेऊन राष्ट्रवादीच्या चिन्हावर
असा विषय नव्हता. असा
आपली भेट झालेली आहे का? चर्चा झाली होती.
विषय असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळावरती पूर्ण पॅनल उभा करण्याची भूमिका जर आमची पहिल्यापासून होती तर बाकीच्या चर्चा निरर्थक आहे.
अध्यक्षपदाची उमेदवारी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतला आहे. शहरातल्या सर्व नागरिकांशी चर्चा करून मग आदरणीय अण्णा असतील, आदरणीय राजेंद्र दादा असतील, अण्णासाहेब असतील, नाटासाहेब असतील, दत्ताभाऊ असतील, भगवानाबा असतील, आम्ही सर्वजण एकत्रित बसलो. शहरातल्या सर्व ज्येष्ठांशी, युवकांशी चर्चा करून ज्योतिताईंची नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी भरण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतलाय. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून जे जे काम करता येईल हा करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा नेहमी राहिला आहे. आणि ह्याही निवडणुकीमध्ये ज्योतिताईंच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा करत असताना चांगल्या पद्धतीचे सर्व बाकीचेही नगरसेवकांचे उमेदवार देऊन सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक लढणार आहे आणि भक्कम असा पॅनल उभा करून सर्व उमेदवार निवडून आणून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या सगळ्यांचं भर राहणार.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणुकीदरम्यान काही जाहीरनामा वगैरे
नाही करणार आहे ना. आता उमेदवारी आता आम्ही जाहीर केलेली आहे. आम्ही सर्वजण एकत्रित बसून जाहीरनामा करून त्या पद्धतीनेच पुढे जाणार आहोत.
कोणत्या मोठ्या नेत्यांची सभा वगैरे?
होतील ना, म्हणजे आता ते आज लगेच नाही सांगता येत, पण मोठे नेते होतील.
आपण विधानसभेला वेगवेगळ्या होता, नगर परिषद एकत्र, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद एकत्र.
हो, एकत्र अजितदादांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेची निवडणूक करतोय, तशीच आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा सक्षमपणाने निवडणूक करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.